नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आषाढी एकादशीनिमित्तच्या या काव्य सादरीकरणामध्ये पुढची कविता आहे पलूसचे कवी संतोष काळे यांची. कोकणातला समुद्र दिसायला भारी, कोकणातला समुद्र दिसायला भारी, माणसांचा समुद्र आषाढीची वारी. ज्ञानेश्वर माऊली भक्तीचा गजर, ज्ञानेश्वर माऊली भक्तीचा गजर, डोईवरची तुळस अमृताची घागर. जातीपाती श्रीमंतीचा भेद कसला नसतो, जातीपाती श्रीमंतीचा भेद कसला नसतो, मुखात हरिनाम घेता चालताना विठ्ठल दिसतो. रामकृष्ण हरी जयघोष पडे कानी, रामकृष्ण हरी जयघोष पडे कानी, मुखांमधली शुद्ध होते मंत्राने वाणी. कोण कुठल्या दिशेचा नसतो वेळ काळ, कोण कुठल्या दिशेचा नसतो वेळ काळ, माऊली माऊली म्हणत गळ्यात वाजे टाळ. जो तो म्हणतो पालखी खांद्यावर घेऊ का, जो तो म्हणतो पालखी खांद्यावर घेऊ का, स्वर्गही म्हणतो भेटण्यासाठी खाली मी येऊ का. दीन दुबळ्यांचा जाणून घेतो भाव, दीन दुबळ्यांचा जाणून घेतो भाव, जगाच्या पाठीवर एकच दैवत विठ्ठल त्याचे नाव, जगाच्या पाठीवर एकच दैवत विठ्ठल त्याचे नाव. पलूसचे कवी संतोष काळे यांची कविता मी आपल्यासमोर सादर केली. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.